कोल्हापूर महापालिकेतील अनेक प्रमुख पदाधिकारी सतेज पाटील यांची साथ सोडत आहेत. कट्टर समर्थक आणि माजी सभापती शारंगधर देशमुख यांनी साथ सोडल्यावरून टोला लगावताना कोण आलं कोण गेलं मला फरक पडत नसल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलं. लोक आम्हाला प्रतिसाद देतात. जे काही राजकारण घडलं हे लोकांना आवडलं नाही, त्यामुळे लोकांचा महाविकास आघाडीकडे कल असल्याचं काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार सतेज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
महापालिका निवडणुकीपूर्वी प्रभाग रचना करण्याचा अधिकार यापूर्वी निवडणूक आयोगाला होता. 2 वर्षापूर्वी हे अधिकार नगररचना आणि RDC विभागाला देण्यात आले आहेत. आमचा आक्षेप असा आहे की हे अधिकार ज्यांना देऊ नये, त्यामुळे एक प्रकारे हे अधिकार राज्य सरकारकडे आले आहे. प्रभाग रचना करत असताना कोणताही दबाव अधिकाऱ्यांवर आणू नये. प्रत्येक प्रभाग रचनेवर काँग्रेसचं लक्ष असणार आहे. दबावाखाली कोणतंही काम करू नये, अशा शब्दात राजकीय अधिकाऱ्यांना आमदार सतेज पाटील यांनी सुनावलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेवरून बोलताना नवीन जिल्हा प्रमुख आलेले आहेत. गेल्या जिल्हा पोलीस प्रमुखांचा अनुभव कोल्हापूरकरांनी घेतलेला आहे. त्यांनी काय दिवे लावले असं मी म्हणणार नाही, पण कोल्हापूरमध्ये काय काय घडलं हे संपूर्ण लोकांनी पाहिलेलं आहे. नव्या जिल्हा पोलीस प्रमुखांकडून आम्हाला अपेक्षा आहेत. गुन्हेगार असू देत किंवा गैरकृत्य असो, ड्रग्ज वाढलेला वापर असो, ते सर्वांवर पायबंद घालतील अशी आम्हाला अपेक्षा असल्याचं सतेज पाटील म्हणाले. यापूर्वी सलोखा बैठका होत होत्या, पण आता पुन्हा एकदा गृह विभागाने असे उपक्रम सुरू करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र खात्यात गृह खाते हे स्वतंत्र असलं पाहिजे, व्यक्ती स्वतंत्र असली पाहिजे, अशी आमची कायम मागणी असल्याचं सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं.